नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Tushar Patil, T stand and company प्रतिनिधी, जळगाव जिल्हा. आपण आलो आहोत आता शिरागड गावातील प्रगतिशील शेतकरी सुधाकर दादा यांच्याकडे. तर जाणून घेऊया टी स्टँड कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांचे मनोगत. नमस्कार दादा, आपल्याबद्दल माहिती सांगा शेतकऱ्यांना थोडी.
नमस्कार. माझं नाव सुधाकर नारायण सोळंके, राहणार शिरागड, तालुका यावल, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 8767580033.
दादा, आपण ही केळीची लागवड कोणत्या महिन्यात केलेली आहे?
1 डिसेंबरला.
1 डिसेंबरला, बरोबर. तर आजच्या 10 ते 15 दिवस अगोदर जसं टेम्परेचर वाढलं, तर टेम्परेचर वाढल्यामुळे तुम्हाला प्लॉटमध्ये काय जाणवत होतं?
पोगे अटकत होते, ते पोग्यांना चटका लागत होता.
अच्छा, हां हां.
आणि आता मी हे
Green miracle,
green miracle वापरलं, काही हे पेप्टो वापरलं, एक टोकन वापरलं, तर आता एकदम गिरनरी बी आहे, चटके बी लागली नाही पोग्यांना आणि एकदम प्लॉट सुंदर आहे.
बरोबर. त्यानंतर हे पेप्टो आणि हे वेक्टॉकॉन. अच्छा अच्छा अच्छा, बरोबर. हे तीन प्रोडक्ट वापरल्यामुळे पोगा तुमचा एकदम हिरवळ आली.
एक हिरवं
जो पोगा चिपकत होता तो एकदम असा फ्रेश मोकळा आणि पानाची जी लेंथ साईज आहे आणि झाडाची जी ओव्हरऑल विगरस ग्रोथ आहे, तुम्ही हा पूर्ण प्लॉट पाहू शकता.
फ्रेश झाला.
तर एकदम ग्रीनरी ही एक्सलंट झालेली आहे. आणि उन्हाचं आता हल्लीला जर टेम्परेचर पाहिलं तर 35 ते 40 डिग्री टेम्परेचर गेलेलं आहे.
हो,
या अशा कंडिशनमध्ये बागाचं सगळ्यात मोठं नुकसान होतं की हा पोगा भाजला जातो. पोगा भाजला गेल्यानंतर जो पान ओपन होणार आहे आपलं ते फाटतं आणि अन्नद्रव्य बनवण्याची जे वरून जी प्रोसेस आहे ती बंद पडते. त्यामुळे नंतर आपल्याला एकंदरीत प्लॉट पिवळा दिसतो, पानाचे हे दोघं साईड चिपकतात आणि झाडाची विगरस ग्रोथ जी डेव्हलपमेंट आहे ती पूर्ण थांबून जाते. जर आपल्याला झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ही रेग्युलर ठेवायची असेल तर हे ग्रीन मिरॅकल हे अतिशय सुंदर प्रोडक्ट आहे. त्याच्यासोबतच नरिश प्लस, ज्याच्यात NPK 13-12-10 plus सगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट की झाडाला एक समतोल आहार मिळतो त्याच्याने. तसेच रसशोषक किडी, व्हायरस किंवा जे अदर रसशोषक किडींचा प्रॉब्लेम येतो प्लस अळीचा, त्याला कंट्रोल करण्यासाठी वेक्टॉकॉन हे एक प्रोडक्ट आहे. सोबतच झाडाला नायट्रोजन डिफिशियन्सी दूर व्हावी आणि झाडाची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती एकदम फास्ट व्हावी त्यासाठी पेप्टो हे प्रोडक्ट आपण रिकमेंड करतो. तर शेतकऱ्यांच्याकडून आपण माहिती घेतल्यानंतर असं जाणून येतं की 15 दिवसात तुमचे किती पानं ओपन झालेले आहेत केळीचे?
15 दिवसात 4-5 पानं ओपन झाले.
अच्छा.
आणि
आणि आजच्या 10 ते 15 दिवस अगोदर झाडाची ग्रोथ ही तरी तुमच्या मानाने समाधानकारक नव्हती.
नाही, समाधानकारक नाही होती, आता एकदम समाधानकारक आहे.
अच्छा अच्छा अच्छा. तर शेतकऱ्यांना एकंदरीत काय सांगू शकता प्रोडक्टबद्दल तुम्ही, काय वाटलं तुम्हाला?
एकदम मस्त प्रोडक्ट आहे ती आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांना वापरायला काही अडचण नाही.
बरोबर बरोबर. चालेल दादा, धन्यवाद. असंच आमच्यावर <laughs> हे राहू द्या.
हो हो.
धन्यवाद.